नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भाजपा महायुती सरकारने दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्याची घोषणा केली. त्यासाठी नामदार अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य वतीने भाजपा महायुती सरकारचे आभार व्यक्त केले. तसेच आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी अमरावती विमानतळ येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार अमरावती येथे आले असता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्याची घोषणा केल्याबद्दल परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांना अमरावती विमानतळ येथे प्रत्यक्ष भेटून आभारपत्र देऊन माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला ग्रामीण जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश प्रभारी सुरेखाताई ठाकरे, संतोष महाले, मोहम्मद बद्रुजमा, राजकुमार अमणकर, विनोद थुटे, संतोष जाधव, शंकर कंकाळ सह आदींची यावेळी उपस्थिती होती.
परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य यांची अमरावती विमानतळ या ठिकाणी प्रत्यक्ष भेट घेऊन माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये
मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे.
माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची स्थापना करून त्याची घोषणा केली. त्याबद्दल परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने अमरावती इथे जाऊन प्रत्यक्ष परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना आभारपत्र देऊन यांचे अभिनंदन केले. अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाची जी मागणी होती की अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था झाली पाहिजेत, ही मागणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करून मातंग समाजामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं असून मातंग समाजाचा युवक हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची स्थापना करून महाराष्ट्रातील मातंग समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मोठी प्रयत्न केले. त्याबद्दल परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने अजितदादा पवार यांना आभारपत्र देऊन त्यांचे अभिनंदन अमरावती येथील विमानतळ या ठिकाणी करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हा अध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, अमरावतीचे सुरेखाताई ठाकरे सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.